तसं आपण बघताय की मराठवाड्यावरती बऱ्याच दिवसापासून इथल्या राजकारण्यांनी अन्याय केलेला आहे, तरी इथल्या जनतेला गोरोबा काका नक्कीच एक सद्बुद्धी देतील आणि मराठवाडा हे स्वतंत्र राज्य करण्यासाठी इथली जनता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
संत परीक्षक गोरोबा काका पंढरपूरला देवाची भेट घेऊन परत आल्यानंतर संपूर्ण तेर ग्रामस्थांचा उत्साह शिगेला पोचल्याची अवस्था असते. आज तेरवासियांसाठी, वारकरी परंपरेसाठी आणि संपूर्ण गावासाठी, पंचक्रोशीसाठी दिवाळीची अवस्था असते. संतांना विवेकाचा दीप म्हटलं गेलंय. ज्ञानाचा प्रकाश पसरविण्यासाठी आयुष्यभर संत झटले. समाजामध्ये ज्ञानाचा प्रकाश पेरण्यासाठी त्यांचं संपूर्ण जीवन त्यांनी खर्ची घातलं. देवाची भेट घेऊन हा संत सम्राट ज्या वेळेला पुन्हा एकदा आपल्या मायभूमीमध्ये येतो, त्यावेळेला हाच विवेक दीप इथे तेरणीच्या काठावरती या दीपोत्सवाच्या निमित्तानं उजळला आहे, अशी माझ्या सुद्धा मनाची अवस्था आहे. पाठीमागच्या 4-5 वर्षापासून ग्रामसेवा संघ यांना संपूर्ण ग्रामस्थ सहकार्य करतायत आणि हे पुढं होऊन हा दीपोत्सव करतायत. आज इथं ज्ञानाचा दीप पाजळला आहे, विवेकाचा दीप पाजळला आहे, कारण आमच्या सगळ्यांचा ज्ञानदीप असलेला एक संत सम्राट, संत सूर्य, वैराग्य महामेरू गोरोबा काका देवाची भेट घेऊन पुन्हा एकदा आपल्या मायभूमीत पोचल्याचा हा आनंद सगळे मिळून आपण साजरा करतो आहोत.
यावर्षी रांगोळी स्पर्धा अजून हा नवीन उपक्रम चालू केला आहे.
ग्रामसेवा संघाचं मला विशेष कौतुक करावंच वाटतं. त्यांच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं मी कौतुक करतो. गोरोबा काका आपल्या गावी पुन्हा एकदा परत येत आहेत, याचा आनंद आपण कशा कशा पद्धतीनं साजरा करावा यासाठी नवनवीन युक्त्या किंवा नवनवीन योजना ही मंडळी आखतायत. यावर्षी रांगोळी स्पर्धा झाली. अनेक लेकरांनी सुंदर सुंदर रांगोळ्या या ठिकाणी काढलेल्या आहेत. पुढच्या वर्षी पुन्हा एक नवा अभिनव असा उपक्रम यावर्षीच जाहीर करण्यात आलाय. हरिद्वार किंवा ऋषिकेशला जसं गंगेची आरती होते, अगदी त्या पद्धतीनं ही सुद्धा आपली गंगाच आहे. आपल्या तेरची असो किंवा तेरच्या पंचक्रोशीची, ही माय गंगाच आहे. या तेरणा माईची आरती पुढील वर्षापासून सुरू करावी हाही मानस या ठिकाणी बोलून दाखवलाय. त्यामुळं ही रांगोळी स्पर्धा असो किंवा पुढील वर्षी तेरणा माईची आरती असो, या सगळ्यासाठी आपण सगळे मिळून या आयोजकांना शुभेच्छा देऊया. त्यांना यासाठी गोरोबा काका बळ देतील हा विश्वास मला वाटतो.
तुम्ही ग्रामसेवा संघाचे कार्यकर्ते आहेत आणि कुठेतरी एखादी ठिणगी पडली तर भडकावत असतो. 5 वर्षापूर्वी पडलेली ठिणगी, दीप महोत्सव आज इतक्या मोठा हजारो दिवेचं प्रज्वलन करून साजरा होतोय, काय सांगा?
वैराग्य महामेरू संत शिरोमणी गोरोबा काका यांचं आज आगमन झालेलं आहे आणि त्या आगमनानिमित्त जो गेल्या 5 वर्षापासूनचा जो ग्रामसेवा संघाच्या वतीनं दीपोत्सव साजरा केला जातो, तो खरंच खऱ्या अर्थानं काका ज्या वेळेस जातात त्यावेळेसची तेरवासियांची आणि इथल्या पंचक्रोशी इथल्या सगळ्या जनतेची एकदा दिवाळी असते. आणि काका ज्यावेळेस सगळ्या थोर संतांची भेट घेऊन ज्यावेळेस आपल्या गावी परत येतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं इथल्या तेरवासियांची, इथल्या पंचक्रोशीतल्या जनतेची खऱ्या अर्थानं ही दुसऱ्यांदा दिवाळी साजरा करण्याचं भाग्य आम्हाला या ग्रामसेवा संघाच्या माध्यमातून आम्हाला लाभलेलं आहे. आज आपण पाहू शकता की आज संपूर्ण पंचक्रोशीतील लोक या तेरणा नदीकाठी आज तो आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आलेला आहेत. आणि ही ठिणगी जरी असली तर तेरकरांनी कुठलीही गोष्ट एकदा मनावर घेतली तर ती पार पाडल्याशिवाय राहत नाहीत, अशी इथली तेरवासियांची परंपरा आहे. आणि ती श्री संत गोरोबा काकांच्या आशीर्वादाने इथल्या प्रत्येकाला एक ताकद आणि इथली एक ऊर्जा इथून घेऊन तेरकर आपल्या आपल्या घरी परततात आणि नंतर वर्षभर आपल्या आपल्या कामामध्ये इथल्या प्रचंड ऊर्जेनं आणि उत्साहाने काम करतात.
काका हे सगळ्या संतांचे, महाराष्ट्रात नाही देशातल्या संतांचे परीक्षक होते. आता तुम्ही थोडंसं राजकीय आहे आणि मग त्या परीक्षक काकाच्या आता मराठवाड्यावर जो अन्याय व्हायलाय, मराठवाड्यात मागासले पण आहे, काकाच्या थपटण्याचा काय परिणाम होईल का नाही?
आता आपण सांगितलं की काका हे सगळ्यात सर्वच देशातील संतांचे ते परीक्षक होते. तर खऱ्या अर्थानं जो इथल्या राजकारण्यांनी सततचा, म्हणेन मी सततचा मराठवाड्यावरती
काका मराठवाड्यातले
नाही, तेच सांगतोय ना, तेच सांगतोय.
मराठवाड्याविषयी
नाही, काका जरी मराठवाड्यातले असले तर इथल्या ते संबंध जगातल्या जनतेचे एक असे आराध्य दैवत आहेत असं मी म्हणेल. आणि त्यांचं फक्त मराठवाड्यातलं नाही तर जिथं जिथं अन्याय होईल मग तो देशातला कुठलाही कानाकोपरा असू द्या. तसं आपण बघताय की मराठवाड्यावरती बऱ्याच दिवसापासून इथल्या राजकारण्यांनी अन्याय केलेला आहे, तरी इथल्या जनतेला गोरोबा काका नक्कीच एक सद्बुद्धी देतील आणि मराठवाडा हे स्वतंत्र राज्य करण्यासाठी इथली जनता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं इथल्या मराठवाड्याला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.
सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विनायक भीमराव टेळे.
काय करतात?
मी व्यवसायाने CA आहे, चार्टर्ड अकाउंटंट.
काय वाटतं, हे तेरमध्ये दीप महोत्सवाची परंपरा चालू केली 5 वर्षापासून ग्रामसेवा संघानं, अत्यंत उत्साहात पालखीचं स्वागत केलं जातंय, याविषयी काय वाटतंय, काय सांगाल?
प्रति पंढरपूर म्हणून ओळखला जाणाऱ्या श्री क्षेत्र तेर येथील श्री संत गोरोबा काका यांची पालखी दरवर्षी भाऊबीजेच्या दिवशी तेरमधून पंढरपूरकडे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी प्रस्थान होते. आणि पायी अशी एकमेव वारी आहे जी खांद्यावर पालखी नेली जाते आणि जी पायी जाते वारी. आणि एकादशीनंतर परत काल्याचे कीर्तन करून ती पारी रिटर्न येते आपल्या स्वग्रही तेर येते आणि त्यावेळेस दीपोत्सव हा कार्यक्रम जवळपास आज पाचवं वर्ष आहे ग्रामसेवा संघाने हा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि अतिशय उत्साहात हा कार्यक्रम साजरा केला जातो. ग्रामस्थाकडून खूप मोठ्या प्रमाणात याला प्रतिसाद मिळतो. दातेही भरपूर प्रमाणात देणगी स्वरूपात या कार्यक्रमासाठी देणगी देतात. कोणी तेलाचे डबे देतात, कोणी वाती देतात, ज्यांना जमतं जसं ज्या परीने आर्थिक मदत करतात आणि हा दीपोत्सव कार्यक्रम अतिशय उत्तम अशा प्रकारे दरवर्षी साजरा केला जातो आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी तो साजरा केला आणि प्रत्येक वर्षी या कार्यक्रमामध्ये थोडी बहुत वाढ होते. ह्या वर्षी जशी रांगोळी स्पर्धेची वाढ झाली, वारकरी पताका, वारकरी झेंडे यामुळे अजून सुशोभीकरण वाढले आणि भरपूर प्रमाणात तेरणा नदीच्या काठी हा दीपोत्सव कार्यक्रम साजरा केला जातो आणि पूर्ण पंचक्रोशीतले नागरिक काका आपल्या स्वगृही मंदिरात परत आल्यानंतर भाविक दर्शनासाठी येतात आणि त्याचं आस्वाद घेतात. धन्यवाद.